बऱ्याच वेळा ध्येय अचीव करताना, प्राप्त करताना यामध्ये अडीअडचण, संकट, समस्या येतील, परंतु त्या प्रत्येक क्षणात जो पराभव झालेला आहे याचं विजयामध्ये रूपांतर करण्यासाठी तुम्हाला पुन्हा स्वतः मनन चिंतन करावं लागेल, स्वतः अंतर्मुख व्हावं लागेल. आपल्या जीवनामध्ये ज्या उणीवा आहेत या उणीवा पुन्हा भरून काढण्यासाठी हे फार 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 महत्वाचं आहे. जर आता काही समस्या असेल, अडचण असेल किंवा जे पण काही ऑब्स्टॅकल निर्माण झालेले असतील, तर सर्वात आधी स्वतःला एक गोष्ट सांगा की everything is made up of energy. ज्या संकट किंवा समस्या आपल्याला दिसतायत ही सुद्धा एक ऊर्जा आहे, एनर्जी आहे. And at the energy level you and me, we all are one. आपण सगळेजण एकच आहोत. ऊर्जा शक्तीच्या या क्षेत्रात जो प्लॅटफॉर्म हा दिलेला आहे आपल्याला आणि ज्या कार्यासाठी आपण इथे आलेला आहोत यामध्ये आपण सर्वजण एकमेकांना पूरक आहोत. घड्याळाचे स्पेअर पार्ट जर वेगळे केले, राईट, कुठलंही घड्याळ असेल, रिस्ट वॉच असेल किंवा वॉल क्लॉक असेल, परंतु हे सगळे पार्ट्स जर वेगळे केले आणि प्रत्येक पार्ट जर म्हणाला की माझं स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व आहे, तर ते घड्याळ कधीही चालणार नाही, कुठलंही उपकरण चालणार नाही. म्हणजे it will not work properly. Properly काय चालणारच नाही, ते फंक्शनिंगच करणार नाही, कुठलंही उपकरण घ्या. परंतु आपण सर्वजण बनलेलोच आहोत अशासाठी, म्हणून जी समाज व्यवस्था आहे किंवा मनुष्य याला प्रत्येक व्यक्तीची आवश्यकता आहे, राईट? आणि प्रत्येक व्यक्ती ज्यावेळेस आपलं कॉन्ट्रीब्युशन करेल त्यावेळेस ह्या गोष्टी अजून दृढ किंवा चांगल्या पद्धतीने होतील. वैयक्तिक कुटुंब जरी घेतलं तर त्या कुटुंबाला सुद्धा एकत्रितपणे राहणं किंवा एकमेकांबरोबर प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, ऐक्य ह्या सगळ्या गोष्टी ज्याला म्हणतात ना कॉम्पिटंट, एकमेकांबरोबर समजून घेणं हे फार महत्वाचं आहे. आणि यासाठी at the energy level we all are one आणि we all are made up of energy. आपण सर्वजण ऊर्जा शक्तीने बनलेलो आहोत आता सुद्धा. आणि जे काही आपल्याला पार्टिकल्स दिसत आहेत, काल आपण ही गोष्ट शिकलो की हे पाच कोश आहेत, अन्नमय कोश, प्राणमय कोश. जे डोळ्यांना दिसते ना ते फक्त जे हे शरीर आहे किंवा ह्या ज्या भौतिक वस्तू आहेत हे पंचमहाभूत ठोस पदार्थांपासून बनलेलं आहे, राईट? याचा नाश झाला तरी सुद्धा हे संपत नाही, संपुष्टात येत नाही. आणि अगदी सायंटिफिकली जर बोलायचं झालं तर we are made up of six element: oxygen, hydrogen, nitrogen, calcium, carbon आणि फॉस्फरस.
ह्या ज्या काही गोष्टी आहेत सहा, हे सहा एलिमेंट तुम्हाला प्रत्येक वस्तूमध्ये दिसतील, प्रत्येक पदार्थामध्ये दिसतील. टोमॅटो घेतला तरी tomato also made up of this six thing. ह्या सहा गोष्टींचाच टोमॅटो बनलेला आहे, वांग बनलेले आहे, भाजी बनलेली आहे, कम्प्युटर बनलेला आहे, लाकूड बनलेलं, सगळं काही याच सहा गोष्टींपासून, एलिमेंटपासून बनलेलं आहे. परंतु आत्ता सध्या स्थितीला ही जी ऑपॉर्च्युनिटी मिळालेली आहे, हा जो मनुष्य जन्म मिळालेला आहे, हे पण सहा एलिमेंटच आहेत, परंतु याच्यामध्ये प्राणशक्ती आहे आणि विचार करण्याची क्षमता आहे. कामिल काम कमाल किया तेने ख्याल से खेल रचाय दिया. म्हणजे बनवणाऱ्यांनी, ज्याने कुणी जी शक्ती आहे, जी एक ऊर्जा आहे, जी पॉवर आहे, जे युनिव्हर्स आहे, ब्रह्मांड आहे, याने काय केलं, फक्त विचारांनी ही निर्मिती केलेली आहे. आणि कद खरोखर ज्यावेळेस खूपच निराशा किंवा मार्ग सापडेनासा होईल ना, त्यावेळेस संध्याकाळी, म्हणजे ज्यावेळेस आकाशात चंद्र असेल, आता ढग असतील, परंतु ज्यावेळेस आकाशात चंद्र असेल किंवा इंटरनेटवर जरी पाहिलं, गुगलवर जरी पाहिलं, मिल्की वे, आकाशगंगा किंवा सोलर सिस्टीम, सौर ऊर्जा, पृथ्वी किंवा हे ग्रहमंडल, तर तुमच्या लक्षात येईल की खरोखर अशी ऊर्जा शक्ती अस्तित्वात आहे की जिने हे सगळं आपापल्या जागी स्थिर केलेलं आहे, हे सगळं गतिमान केलेलं आहे आपापल्या ठिकाणी. नऊ ग्रह जे सूर्याभोवती प्रदक्षिणा करत आहेत, राईट, प्रत्येकाची आपापली एक गती, एक दिशा आणि एक एक स्पेस आणि एक एक अंतर, बरोबर तो मार्ग सुद्धा ठरलेला आहे, राईट. एवढं सगळं अगदी सटीक, अगदी सेकंदाच्या फ्रॅक्शन ऑफ सेकंद यामध्ये हे सगळं गतिमान आहे. मग याचा अर्थ असा आहे ना, कोणीतरी म्हणजे ती ऊर्जा शक्ती आहे जी हे नियंत्रित करत आहे, राईट. आणि ह्या प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा किंवा कोणीतरी मॉनिटरिंग सुद्धा करत आहे, राईट. ब्रह्मांड नायक आपण जी प्रार्थना म्हणतो की ह्या ब्रह्मांडाला सु सुचारू पद्धतीने चालविणारी एक शक्ती किंवा परब्रह्म आहेत, त्याच पद्धतीने हे everything is made up of energy. जे आज दिसतंय हे टाइम बिंग आहे. म्हणून ज्या पण काही अडीअडचणी, संकट, समस्या असतील, हे पण काय आहे, टाइम बिंग आहे, हे परमनंट नाही, हे बदलू शकतं. ऍट the energy level हे बदलू शकतं.
Everything is made up of energy. जर हे सगळं ऊर्जा शक्तीने बनलेलं आहे, तर ऊर्जा शक्ती कशापासून बनलेली आहे? It is made up of vibration. व्हायब्रेशनचा अर्थ काय? कंपन. कंपन म्हणजे काय? फ्रिक्वेन्सी. आणि आता आपण ज्या स्थितीला आहोत त्या स्थितीला आपण फ्रिक्वेंटली व्हायब्रेट करत आहोत. एखाद्या व्यक्तीच्या जीवनात सतत अडी अडचणी, संकट आणि समस्या येत असतील, तो ते जर आकर्षित करत असेल, तर याचा अर्थ काय आहे की he vibrate at particular frequency. तो अशा फ्रिक्वेन्सीला व्हायब्रेट करत आहे की ज्यामध्ये आजारपण किंवा नात्यांमध्ये क्लॅशेस आकर्षित करत आहे, राईट? आणि हे प्रत्येकाची वेगवेगळी क्षमता आहे. परंतु महत्वाची गोष्ट काय आहे आता, किंवा जो महत्वाचा पॉइंट आहे की जे काही आपल्या जीवनामध्ये घडत आहे, this is all reflection of our subconscious mind. आपल्या अंतर्मनाचं हे रिफ्लेक्शन आहे. हे काय आहे? प्रतिबिंब आहे. जे काही आपल्या सभोवताली आता होतंय ना, किंवा आपल्या जीवनात जे काही घडतंय, हे सगळं काय आहे? This is what the reflection, जे आता आपण फेस करत आहोत. मग याच्यात गुड न्यूज काय आहे की whatever problem you are facing, आपल्या अंतर्मनात दोनच गोष्टी आहेत. मी पुन्हा पुन्हा हे सांगतो आणि तुम्ही सुद्धा हे पाठ करून ठेवा. अंतर्मनात कुठेतरी हे रुजवून ठेवा की आपण स्मृतीच्या जगात जगत आहोत, आठवणींच्या जगात आहोत. फक्त आठवणी, कालची आठवण, त्याच्या मागच्या आठवड्यातली, मागच्या महिन्यातली, आणि आठवणींचं हे जग आहे. बालपणाच्या आठवणी, राईट? अगदी बालपणापासून तर तारुण्यापर्यंत किंवा ज्या काही इन्सिडेंट, इव्हेंट, घटना कालपर्यंत, इवन मागच्या महिन्यापर्यंत जे पण काही घडलेलं आहे, हे आठवणींच्या स्वरूपात आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये स्टोअर झालेलं आहे. आणि जशी आवश्यकता असेल त्या अनुसार हे आपल्या म्हणजे स्मृतीपटलावर येत जातं, राईट? म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की ह्या गुड मेमरी किंवा बॅड मेमरीज आहेत, चांगल्या आठवणी किंवा वाईट आठवणी, ह्या दोनच आहेत. आणि आपण आठवणींच्या जगात जगत आहोत. आता सुद्धा ही स्टोअर होत राहील. परंतु जे पण आपली समस्या, ज्याला आपण प्रॉब्लेम समजतो, ऑब्स्टॅकल समजतो किंवा अजून काही समजतो, ज्याच्यामुळे आपण प्रगती करू शकत नाही, पुढे जाऊ शकत नाही, फॉरवर्ड करू शकत नाही, ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत? रनिंग मेमरीज आहेत. काहीतरी त्या स्मृती ज्या आपल्या अंतर्मनामध्ये, अंतरपटलावर, मनचक्षूवर ज्या स्मृतींची एक शृंखला आहे ती रन होत राहते आणि त्यानुसार आपल्याला आपले समस्या समस्या वाटते, राईट? एखाद्या घरात जर कुटुंबातील एखादा सदस्य हॉस्पिटलाइज असेल, आयसीयू मध्ये असेल आणि त्याच घरात जर बाकी सर्व व्यक्ती चिंतित आहे, पण त्याच घरात जर एक छोटं बालक असेल पाच वर्षाचं, तर तो चिंतित असेल का? त्याचं रुटीन कसं असेल? त्याला त्यावेळेस सुद्धा भूक लागेल, त्यावेळेस तो रडेल, त्याला त्यावेळेस सुद्धा खेळायचंय, तो त्यावेळेस सुद्धा चिडचिड करेल. कळालं? म्हणजे जे काही इमोशन आपण घेऊन चाललेलो आहोत हे काय आहे? हे आपल्या अंतर्मनामध्ये निर्माण झालेले एक स्मृती किंवा रनिंग मेमरीज आहे. परंतु यात सुद्धा एक चांगली गोष्ट आहे. काय? जर जीवनामध्ये समस्या येत असेल, डायग्नोस झालं असेल, अडी अडचणी असतील, संकट असतील, तर याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ एवढाच होतो की ते डायग्नोस झाले आणि याच्यावर काम करायचंय. ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीला एखादा डिसीज डिटेक्ट होतो, डिसीज आजारपण किंवा ताप किंवा अजून काही गोष्टी, ज्यावेळेस त्या डिटेक्ट होतात त्यावेळेस त्याच्यावर उपाय करणं सोपं होतं, राईट? म्हणजे त्याच्यावर आपण काम करू शकतो, त्याच्यावर आपण सोल्युशन देऊ शकतो, परंतु तो प्रॉब्लेम सरफेसला येणं गरजेचं आहे. आणि परमेश्वराला धन्यवाद द्या, तुमच्या जीवनात जे पण काही घडत आहे याला काहीतरी कारण आहे. विनाकारण ह्या जगात काहीच घडत नाही. कॉज अँड इफेक्ट, कारण आणि परिणाम. आपल्याला परिणाम मात्र दिसतात, कारण दिसत नाही. रूट कॉज नाही दिसत, कारण समजत नाही. आणि आपल्याला जो आता एपिसोड दिसतोय, जे चित्र आपल्याला आज समोर दिसतंय, याच्यावरून आपण काय करतो? जजमेंट लावतो. जजमेंट, लॉजिक आणि तर्क. सत्य परिस्थिती किंवा सत्य स्थिती कोणीही समजून घेत नाही. परंतु ह्याच ठिकाणी माइंडसेट येतो. जो आपण प्रश्न उत्तरांचा प्रोग्राम पाहिला एक चार दिवसापूर्वी, राईट? सगळ्या समस्यांचं मूळ माइंडसेट जर चेंज करायचा असेल आणि माइंडसेट जर निगेटिव्ह झाला असेल तर याचा अर्थ काय आहे माहिती? जे प्रश्न आपण स्वतःला विचारतोय ना, हे सकारात्मक आहेत का नकारात्मक आहे? कळालं? याचं एक छोटंसं उदाहरण द्यायचं झालं तर मला म्हणजे बरेच व्यक्ती अंतर्मनात स्वसंवाद कसा साधतात, मला आजकाल खूप लो फील होतंय आणि मला आजकाल लो फील का बरं होतंय असं ज्यावेळी लो फील म्हणजे काय, माझी चेतना डाऊन झालेली आहे किंवा अंतर्मनामध्ये आत्मविश्वास कमी झाल्यासारखा वाटतोय, अंतर्मनात कन्फ्युजन किंवा गोंधळून गेल्यासारखं वाटतंय. गोंधळून गेल्यासारखं का बरं वाटतंय?
किंवा लोक मला सपोर्ट का बरं करत नाही? हे जे प्रश्न आपण नकारात्मक प्रश्न विचारतोय ना, इथे फक्त एक प्रश्न बदलायचा आहे, एक वाक्य, एक शब्द बदलायचा आहे, राईट? मला एवढं एनर्जेटिक का बरं वाटतंय? लोक मला एवढं सपोर्ट का बरं करतायत? हा प्रश्न जसं तुम्ही स्वतःला, जे पण प्रश्न आहे तुमचे H R C M health relation career मनीमध्ये जेवढे पण तुमचे स्वप्न आहेत, जेवढे पण तुमचे समस्या आहेत आता ह्या क्षणाला, आणि जे स्वप्न आहेत आणि ते पूर्ण होत नाहीयेत, त्या प्रत्येक प्रश्नासाठी तुम्ही हा सकारात्मक प्रश्न निर्माण करू शकता, राईट? तो चॅप्टर आहे पूर्ण एक दीड दोन तासाचा, दोन दिवसाचा सेशन आहे तो. तो पूर्ण चॅप्टर पहा, याच्यातून क्लॅरिटी येईल. आणि जे समस्या आज आलेली आहे ही आपल्याला बाहेर काढण्यासाठी आलेली आहे, राईट? परंतु मग काय करावं लागेल? चॉईस निवडावं लागेल. This is what the best we can do. आता आपण काय करू शकतो माहिती? सर्वोत्तम आपण फक्त एक गोष्ट करू शकतो की येस, ऍक्सेप्टेड, मी मला मान्य आहे, ह्या गोष्टी आहेत आणि ह्या गोष्टी माझ्यासमोर आहेत. सर्वात आधी त्या स्वीकार करा. Don't run away, त्याच्यापासून दूर पळू नका. दूर पळून काही उपयोग नाही. बरेच व्यक्ती अंतर्मनामध्ये स्वतः स्वतःचे एक लॉजिक निर्माण करतात आणि तिथून स्वतःची स्टोरी तयार करतात. याला म्हणतात स्टेट स्टोरी. मानसिक स्थिती असते आणि प्रत्येकाची एक गोष्ट असते आणि त्या गोष्टी अनुसार त्याला मग आउटकम आणि परिणाम मिळतात. आता सध्या जे चालले त्याच्या अनुसार व्यक्ती स्वतः स्वतःची एक स्टोरी, कथा निर्माण करतो अंतर्मनामध्ये. आणि everybody has their own opinion. प्रत्येक व्यक्तीचं इथं स्वतंत्र मत आहे. ही रियालिटी आहे. This is what the fact. तुम्ही त्यांचं मत नाही बदलू शकत, ओपिनियन नाही बदलू शकत. मग तुम्ही काय करू शकता? तुम्ही स्वतःवर काम करू शकता. You have choice. आता आपल्याला चॉईस आहे की मला माझ्या जीवनामध्ये काय हवं आहे, आउटकम काय हवं आहे, म्हणजे याच्यातून परिणाम काय हवा आहे, अंतिम परिणाम किंवा रिझल्ट, ज्याला म्हणतात ना result. Result at the end of the day मला काय फील करायचंय, आत्ता मला काय फील करायचंय, आत्ता मला एनर्जेटिक कसं फील करता येईल, मग याच्यासाठी काय उपाययोजना आहेत जे मला आत्ता करता येईल, आणि हे करायला सुरुवात करा. परमेश्वर सुद्धा त्याच व्यक्तीला मदत करतो, सपोर्ट करतो, जो स्वतः पुढाकार घेतो, एक पाऊल पुढे उचलतो, राईट?
आणि ही चॉईस जर तुम्ही केली आत्ता की मला माझ्या जीवनामध्ये काय अचीव करायचंय, काय प्राप्त करायचंय, कदाचित घरातून सपोर्ट नाही, कदाचित फायनान्शियल सपोर्ट नाही, परंतु तरी सुद्धा जर ऊर्जा असेल, एनर्जी असेल, इंटेन्शन असेल, उद्देश असेल, हेतू असेल, पर्पज, तर तुम्हाला मार्ग मिळेल. आणि असे कितीतरी व्यक्ती आहेत की ज्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणि बदल घडत गेला. तर you have to make choice आणि स्वतःला हील करावं लागेल. Heal, right? मग हिलिंग करण्यासाठी व्हेरियस सोल्युशन आहेत किंवा उपाय आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, बरेच मार्ग आहेत. त्यातला तुम्हाला जो योग्य वाटेल तो मार्ग तुम्ही जर अवलंबला, वेगवेगळे मार्ग आहेत, मी ते सगळे सांगेन, काही तुम्हाला पण माहिती असतील, ते तुम्ही पण फॉलो करा. नामस्मरण, चॅन्टिंग हे सुद्धा याच्यातच येतं. काय येतं माहिती आहे? माइंड दोन अवस्थेमध्ये राहतं, एक पास्ट, डाव्या हाताला पास्ट आणि उजव्या हाताला भविष्यकाळ. भूतकाळ, भविष्यकाळ आणि मध्ये काय आहे? वर्तमान काळ. पण ज्या व्यक्तींचा पास्ट एकदम स्ट्रॉंग आहे याचा परिणाम वर्तमान काळावर होईल, आणि जे काल जगलेला आहात तेच आज पण तुम्ही जगत असाल तर याचा परिणाम भविष्य काळावर होईल. मग तेच भविष्य पुन्हा निर्माण कराल. लक्षात येते? मग जर भविष्य बदलायचं असेल तर वर्तमान बदलावं लागेल, आणि वर्तमान जर बदलायचं असेल तर भूतकाळाच्या ज्या बेड्या पायात पडलेल्या आहेत, जो जंजीरे लेकर चल रहे हो, पास्ट में हुए इव्हेंट, ट्रॉमा, काही घटना किंवा काही गोष्टी ज्या भूतकाळात घडलेल्या आहेत त्यात जर तुम्ही पुन्हा कॅरी फॉरवर्ड केल्या तर परिणाम सुद्धा तसेच होते. लक्षात आलं? म्हणून स्वतःला काय करायचंय? हील करायचंय. नामस्मरण, चॅन्टिंग याच्यामध्ये काय होतं माहितीये? व्यक्ती आता सद्यस्थितीला वर्तमान काळात राहायला शिकतो किंवा राहतो जर चॅन्टिंग करत असेल तर, राईट? इवन ज्याला आनापान म्हणतात भगवान बुद्ध, प्राणापान म्हणतात भगवद्गीतेमध्ये, प्राण आणि अपान, प्राण, प्राणशक्ती आणि अपान हे सहा इलेमेंट जे आहेत ना, काय oxygen, hydrogen, nitrogen, calcium, carbon आणि फॉस्फरस, या सहा इलेमेंटमध्ये प्राण आहे. म्हणून हे सगळं काही आपण श्रवण करू शकतो किंवा बोलू शकतो, पाहू शकतो. परंतु ह्या प्राणांचा उपयोग, प्राण आणि अपान, अनापान हे जे आहे श्वास, याच्याबरोबर जर तुम्ही एकत्रित राहिला, आता सेंटरला राहिलात, तर माइंड तिथं स्थिर होईल आपोआप, आणि त्यावेळेस ते पास्ट आणि फ्युचर यामध्ये पळणार नाही. म्हणजे तुम्हाला तिकडे खेचणार नाही, ओढणार नाही. म्हणून याचं महत्व खूप आहे. प्राणायाम सुद्धा महत्वाचा आहे. प्राणायाम, प्राणायामचाच अर्थ होतो प्राणांचा आयाम. प्राणायाम ज्यावेळेस प्राणायाम सुद्धा एक विशिष्ट प्रोसेस आहे ज्यामध्ये चार म्हणेपर्यंत श्वास आत घ्यायचा, दोन म्हणेपर्यंत आतमध्ये अंतर्कुंभक, सहा म्हणेपर्यंत बाह्य कुंभक किंवा बाह्य रेचक पूरक म्हणतात याला, श्वास सोडायचा आणि बाहेर परत बाह्य कुंभक करायचा, म्हणजे बाहेर दोन वेळा. आणि याला सुद्धा रिदम म्हणतात. ही श्वासांची एक रिदम आहे, हा डान्स आहे, गती आहे, एक संवेदना निर्माण होईल याच्याने. आणि याच्यात सुद्धा पिनियल ग्लँड जे आहे, बरोबर टाळू इथे सहस्त्रार चक्र जिथं आहे ना, इथे बरोबर इथे पिनियल ग्लँड आहे असं म्हणतात. त्याच्यातून अमृत बाहेर पडतं, म्हणजे पाझरतं. आणि हे सुद्धा व्यक्ती अनुभव करू शकतो, पण त्यासाठी ह्या प्रोसेस आहेत त्या फॉलो कराव्या लागतील. बरं, आता हिलिंग ज्यावेळेस एखादा व्यक्ती करत आहे तर सर्वात आधी त्याने काय म्हणायला पाहिजे माहितीये? I take hundred percent responsibility for my life. I take hundred percent responsibility for my feeling. माझ्या आत्ताचे जे भाव आहेत, ज्या फिलिंग आहेत किंवा माझ्या जीवनाची आता सत्य परिस्थिती जी आहे याची हंड्रेड पर्सेंट शंभर टक्के जबाबदारी मी घेत आहे. असं ज्या वेळेस बोलाल, डिक्लेअर कराल, तिथून पुढे तुमचं हिलिंग सुरू होईल. जोपर्यंत अंतर्मनामध्ये दोषारोपण आहे, ब्लेम आहे, तोपर्यंत फ्रिक्वेन्सी बदलणार नाही. या जगामध्ये विनाकारण काहीच घडत नाही. जे काही घडतं याला कारण आहे, याला रिझन आहे, राईट? बऱ्याच वेळा बऱ्याच व्यक्तींना असं सुद्धा वाटतं, फिलिंग काय येतात माहितीये, की कदाचित माझी फसवणूक झाली किंवा चीटिंग झाली किंवा मला खूप क्रोध येतोय, I feel angry. पण ह्या ज्या पण काही फ्रस्ट्रेशन, ह्या ज्या पण काही संवेदना आहेत, ह्या संवेदना काय आहेत? ह्या इमोशनल फिलिंग आहेत. यामध्ये दुसऱ्या व्यक्तीचं काही घेणं देणं नाही, याच्यामध्ये आपल्या स्वतःच्या अंतर्मनाचं फिलिंग आहे आणि याच्यावर क्लॅरिटी करणं गरजेचं आहे, राईट? ज्या वेळेस तुम्ही स्वतःला बदलायला सुरुवात कराल त्यावेळेस संचित कर्मानुसार, कार्मिक लेयर अनुसार ज्या ज्या व्यक्तींबरोबर तुम्ही कर्मबंधनात आहात त्या प्रत्येक व्यक्तीवर याचं हिलिंग होईल, प्रत्येक व्यक्तीवर. मग तुमचे अँसेस्टर, पूर्वज असतील किंवा तुमची नेक्स्ट जनरेशन असेल किंवा पशु, पक्षी, प्राणी जे तुमच्या आजूबाजूला आहेत ते सुद्धा, किंवा जे तुमचे आप्त स्वकीय आहेत ते सुद्धा, किंवा जे तुमचे शेजारी आहेत, जे तुमच्या आजूबाजूला राहणारे व्यक्ती आहेत त्यांच्यावर सुद्धा याचा प्रभाव पडतो, राईट? आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीने हिलिंग करणं गरजेचं आहे आणि आता आपण ते करणार आहोत, राईट? ह्या काही नऊ ते दहा स्टेप्स आहेत, ह्या प्रत्येक व्यक्तीने करणं गरजेचं आहे. यामध्ये काय करावं लागेल? प्रथम रेकग्नाइज, don't run away, पळून काही उपयोग नाही, परंतु स्वतः जाऊन स्वतःचं संशोधन करणं गरजेचं आहे, रेकग्नाइज करावं लागेल. त्यानंतर रिग्रेट, रिग्रेटचा अर्थ काय होतो की जे काही कृती झालेली आहे याच्यासाठी क्षमा प्रार्थना, आणि त्यानंतर रिलीज करावं लागेल, या इमोशन रिलीज करावे लागेल. हे जर धरून ठेवलं तर ती एक फिलिंग अंतर्मनामध्ये राहील. हे फार महत्वाचं आहे, फार महत्वाचं आहे. प्रत्येक पंथ किंवा साधना किंवा सेवा जे पण काही व्यक्ती करत आहेत, या सगळ्यांचा उद्देशच हा आहे की आपल्याला स्वतःवर कार्य करायचंय, स्वतःवर. We have to work on our self. परिवर्तन हे नेहमी स्वतःपासून होतं, स्वतःपासून. आणि just we have to follow it. आपल्याला ते आपल्या जीवनामध्ये करायचं आहे. तर आणि याच्यासाठी एक गोष्ट होते काय की आपली एच आर सी एम ज्याला अफर्मेशन म्हणतात, या अफर्मेशन सुद्धा आपल्या तयार पाहिजेत दररोज. Every day we have to give energy, आपल्याला त्याला ऊर्जा शक्ती द्यायची आहे. जे आपले गोल सेट केलेत ना आपण, आरोग्यासाठी, नात्यांसाठी, करिअरसाठी, धनसंपत्तीसाठी, या सगळे जे गोल आहेत वेगवेगळे, यांना दररोज ऊर्जा शक्ती द्यायची. आणि यासाठी एक अशी कम्युनिटी हवी जिथं कुठं असेल, परंतु त्या कम्युनिटीमध्ये स्वतःला इन्व्हॉल्व करावं लागेल, संगत एक निर्माण करावी लागेल, दोन चार पाच व्यक्ती एकत्रित करावे लागतील जे आपल्याला पुन्हा पुन्हा मार्गदर्शन करतील, राईट? ओके, तर इथे आपण थांबूया. आणि अफर्मेशन जे आहेत त्याची पण मी एक स्लाइड दाखवीन. परंतु आता आपल्याला काय करायचं आहे? हिलिंग करायचं आहे. मग हिलिंग कसं करतात? चार मॅजिकल फ्रेजेस, राईट? आता आपण ती प्रोसेस करूया, एक छोटंसं मेडिटेशन करूया. ओके.